जय भीम. आपण एक दीड तासामध्ये treatment केली, काय चांगलं वाटलं तुम्हाला? जरा जोरात बोला.
बऱ्यापैकी वरती चाललं, बऱ्यापैकी चाललंय वरती.
बऱ्यापैकी म्हणजे कधी कसं चाललंय दाखवा. पहिला किती जात होता हे?
पहिलं एवढंच जात होतं असं.
पहिला एवढं असंच जात होतं. आणि उभे राहा जरा तिकडे तिकडे. आता मागच्या बाजूला थोडंसं पुढे, मागच्या बाजूला हात किती जातो दाखवा. पहिले किती जात होता?
पहिलं असं येत होतं.
असा करून असा बेंड केला. आता तुमचा हात सरळ कर, सरळ करा. आता किती गेला? जर तुम्ही हात खाली करून गेला तर फार अर्ध्यापर्यंत गेला. ओके, तर चालून बघा बरं. बस. चालण्यामध्ये किती फरक वाटला तुम्हाला? चालण्यामध्ये रेग्युलर आहे म्हणजे एवढा गेला. आणि ह्या पाठ मोकळी झाली पूर्ण?
हो, बऱ्यापैकी चांगली पण मोकळं झालं.
किती टक्के या फरक पडला तुम्हाला हात उचलण्यामध्ये, याच्यामध्ये जे जाम होतं तुमचं सगळं?
हात उचलण्यामध्ये बराच चांगला फरक पडलेला आहे.
किती टक्के?
30, 40, 50 किती सांगा?
नाही, म्हणजे रुपयामधून किती पैसे फरक पडला असं मी म्हणतोय.
50%.
50% पडला सपोर्ट.
50% पडलाय. पण हे फरक काढला, याला तुम्हाला किती औषध गोळ्या दिल्या?
एक पण
औषध गोळ्या नाही दिल्या. त्याच्यातून मी तुम्हाला जे ॲक्युप्रेशरची treatment नी जे आणि व्यायाम शिकवला त्याच्यामुळं खुललेलं आहे. आणि जर व्यायाम तुम्ही रेग्युलर करत राहिले, व्यायामाने तुम्ही नीट होऊ शकता. तुम्ही 2-4 treatment जर घेतले तर तुम्ही नीट होऊ शकता. दुखेल तुम्हाला थोडंसं, 2-4 दिवस दुखेलच, मसाल्स टेल होतात ते दुखेल, पण तुम्ही व्यायाम करत राहिला नीट होऊन जातात. तुम्ही सर्वायकलचं तुमचं इथे किती एकदम इझी झालं तुमचं, तुम्हाला भरपूर मोकळं झालं.
भरपूर मोकळं झालं.
पहिलं एकदम असं होती बॉडी,
हम्म.
आता तुम्हाला आता जरा असं बसून दाखवा बरं, दुखायला लागलंय का?
नाही,
असं जेव्हा बसायला लागतं ना तुम्हाला दुखणं चालू होऊन जाईल. आज तुमची बॉडी खुलली म्हणून तुम्हाला आज वाटते फर्स्ट क्लास वाटते. तर तुम्ही व्यायाम करत राहा, व्यायामाने तुमची बॉडी नीट होऊ शकेल. आणि ह्या treatment काय सांगू शकाल लोकांना, कसं वाटलं? म्हणजे तुम्ही जालन्यावरून इथपर्यंत आलात treatment घेण्याकरता.
कारण औरंगाबादचे एक पेशंट एकदम ओके झालेले आहे, त्याच्यामुळं आम्ही आलेलो आहे. असं आहे.
नाही, ते पेशंट ओके, तुम्हाला काय अनुभव आला?
आता आम्हाला बऱ्यापैकी आलाय. आता घरी गेल्यानंतर किती येतं ते आम्ही तुम्हाला सांगू.
काय एका तूप खाल्ल्या खाल्ल्या रूप येत नाही आणि एका दिवसातच काय आपण मिरॅकल करत नाहीये.
पण तेच ना, व्यायाम वगैरे समजा पूर्ण आता पण बऱ्यापैकी, म्हणजे असं जो हात आहे ना पहिले वरती होत नव्हता, तर आता बऱ्यापैकी होऊ लागलाय चांगल्यापैकी.
ते होऊन जाईल, दोन चार treatment तुमचे ओके होऊन जातील. तर ह्या treatment काय सांगू शकाल लोकांना?
कशी वाटली treatment?
चांगली वाटली.
काय नवीन वाटलं तुम्हाला? तुम्ही तर treatment भरपूर घेतली ना?
नवीन म्हणजे कसं, बाकीच्या लोकांपेक्षा वेगळी वाटली थोडी. असं त्रास नाही. सर्वात मेन म्हणजे जे दुसरीकडे घेतले ते त्रास होतात, तो त्रास नाही समजा असं.
ठीक आहे, तुम्ही व्यायाम करत राहा, व्यायामानेच नीट होताल. आम्ही काही जादू करत नाही आहे. आम्ही तुमचे मसल्सला रेग्युलर ह्याच्यामध्ये सर्क्युलेशनमध्ये आणतोय, मसल्स पुल निघून जातोय, तुम्हाला बेनिफिट होतो. ठीक आहे, thank you, धन्यवाद.
चालेल.